नमस्कार, आत्मवंदन. मी रुपाली पाठक. युनिक रेकीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तेवीस जुलै बुधवार आहे, तर आज शिवरात्री देखील आहे. तर आज आपण शिवरात्रीचा उपाय जाणून घेणार आहोत. शिवरात्री म्हणजे महिन्यातनं दर महिन्याला एक शिवरात्री येते, प्रदोष झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी. तर ह्या शिवरात्रीला पाच दिवे करायचे. एक महादेवाच्या मंदिराबाहेर, एक महादेवाच्या मंदिरात, एक आपल्या जवळपास पाण्याचं जे काही तलाव, विहीर, नदी असेल तिथे लावायचा, एक पिंपळाचे झाड आणि एक बेलाचे झाड, असे पाच दिवे. सहावा दिवा आपल्या घरात प्रवेश करताना दाराच्या पाशी आणि सातवा दिवा तुळशीपाशी, असे सात कणकेचे दिवे करून लावायचे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तुमच्याकडे पिवळी सरसो असेल म्हणजे पिवळी सरसो असेल तर ती दोन तीन दाणे टाका. हा उपाय खूप फलदायी आहे, मनोभावे करा, त्याचे खूप छान फल मिळते. आणि उद्या आहे अमावस्या. या अमावस्या तिथीला करायचे उपाय आपण पाहणार आहोत. प्रत्येकाने खूप उपाय सांगितलेले आहेत. उद्या दीप अमावस्या आहे. या दिवशी आपण सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण खडे मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं दोन तीन थेंब कापूर तेल मिळतं ते देखील टाकून आंघोळ करणार आहोत. आणि दारामध्ये उंबऱ्याला हळदीचे लेपन केले जाते, त्यामुळे दारातून जी नकारात्मकता घरात येते ती येत नाही, त्यासाठी हळदीचे लेपन करावे. आणि दिवे स्वच्छ घासून स्वच्छ छानपैकी करून संध्याकाळी एका पाटावरती शुभ स्वच्छ वस्त्र अंथरून लाल त्याच्यावरती दिव्यांची पूजा केली जाते. त्याला कापसाचे वस्त्र, फुले अर्पण केली जातात आणि नैवेद्याला खडीसाखर ठेवायची. आणि दीप अमावस्येला मनातील इच्छा बोलून दिव्यांची पूजा करावी. यामुळे काय होते की याच्यासाठी एक आधारभूत पूर्वकथा आहे जी आपल्या संपूर्ण चार्तुमास या पुस्तकामध्ये आढळते. तीच कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहा की पूर्वी एक आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला एक सून होती. एकदा काही पदार्थ घरामध्ये बनवले होते, तर त्यातला तिने एक खाल्ला. तर तिला विचारले गेले की यातला पदार्थ कुठं गेला, तर तिने स्वतःवर आड यायला नको म्हणून तिने सांगितले की उंदराने पळून नेला. त्यामुळे तिची त्या प्रमादापासून, आरोपापासून मुक्तता झाली. पण जेव्हा उंदरांना याविषयी जाणीव झाली, ही एक आटपाट नगरातील कथा आहे, त्यावेळेस उंदरांना खूप राग आला. मग त्यांनी त्या रात्री तिची झोळी घरामध्ये असणाऱ्या पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी घरामध्ये जो हल्ला माजला त्याच्यामुळे तिच्या अनेक आरोप प्रत्यारोप झाले आणि तिला सर्वांनी मिळून घराबाहेर काढलं.
तिला घराबाहेर काढल्यानंतर तिला कळेना की अरे असं झालं कसं, आपण तसं काही केलं नाही, वागलं नाही. पण तिने जे कृत्य केलं होतं खोटं बोलायचं ते ती विसरून गेली होती. ती फक्त याच्यात सुख मानत होती की आपल्यावरचा आरोप गेला. मग ती घराबाहेर काढल्यानंतर ती पुन्हा एका ठिकाणी जाऊन राहू लागली. दरवर्षी ती घरामध्ये दिव्यांच्या अमावस्येला संपूर्ण दिवे घरातले स्वच्छ घासून पुसून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य दाखवत असे. आणि राजाचं घर म्हटल्यावर राजेशाही थाटही ती त्या दिव्यांचा करत असे. म्हणजे त्यांना गोड पंचपक्वानांचा नैवेद्य, त्यांची आरती, त्यांना काप काप कापसाचे वस्त्र, त्यांना अक्षदा, तांदूळ, विविध फुले अर्पण करून त्यांची पूजा ती दरवर्षी सातत्याने करत असे. परंतु या वर्षी ती राजाची सून त्या घरामध्ये नसल्यामुळे त्या दिव्यांची काही पूजा झाली नाही. आणि राजा त्यावेळेस बाहेर शिकारीला गेला होता. शिकारीवरून येता येता राजाला खूप अंधार झाला म्हणून तो एका जंगलात एका ठिकाणी मोठ्या झाडाखाली थांबला. थांबल्यानंतर रात्री त्याने पाहिले की त्या झाडावरती खूप असे छोटे छोटे दिव्य प्रकाश पडलेले आहेत. तर तो तिथे शांत उभा राहून पाहू लागला. तर त्या त्या दिव्यांमधला, त्या प्रकाशामधला आवाज त्याला ऐकू आला. तर ते दिव्यांचा प्रकाश होता. ते दिवे आपापसामध्ये त्या राज्यामध्ये जेवढे घरे होती त्या घरांमधले दिवे तिथे येऊन आपापसामध्ये गप्पा करत होते. तर प्रत्येक दिवे सांगत होते की आमची छान पूजा झाली, आम्हाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवला, असं केलं, असं प्रत्येक दिवे आपापल्याविषयी सांगत होते. मात्र राजाचा दिवा म्हटला, अरे माझी दरवर्षी खूप चांगली पूजा केली जाते आणि मी राजाचा घरचा दिवा असल्यामुळे मला भरपूर प्रकारामध्ये अन्न पदार्थ, गोड नैवेद्य दाखवले जातात. पण काय सांगू तुम्हाला की यावर्षी त्या राजाची सून जी माझी पूजा करत असे ती त्या घरात नसल्यामुळे माझी कुणीही पूजा केली नाही. काय झालं? त्याने का रे काय झालं? तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या राजाच्या सुनेने एक छोटं खोटं बोललं आणि त्याचा आरोप उंदरांवर घेतला. तर त्या उंदरांना त्याचा राग आल्यामुळे त्यांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली आणि तिचा दोष नसतानाही तिला घराबाहेर काढण्यात आलं. केवळ या गैरसमजातून ही गोष्ट घडली. राजाच्या लक्षात आल्यामुळे राजा जेव्हा घरी आला त्याच्या राज्यात, त्यांनी घरातील सर्वांना विचारलं की कुणी हा प्रकार पाहिला का, की या सुनेची चोळी अंथरुणात गेली हे कुणी पाहिलंय का, कुणी पुरावा आहे का? एकही पुरावा मिळाला नाही. राजाने पुन्हा त्याच्या सुनेला वाजत गाजत आदराने त्याच्या घरी आणलं आणि क्षमा मागितली. मग तिनेही सत्य सांगितलं की मी त्या दिवशी जे पदार्थ बनवले होते त्यातला तो खाल्ला, तो मी विचारलं, मला भीती वाटली म्हणून मी उंदरांचं नाव घेतलं. म्हणजे अशा प्रकारे ही आटपाट नगरातील कथा आहे आणि आपल्या संपूर्ण चार्तुमास या पुस्तकामध्ये कथा आहे. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरी हे पुस्तक हवं. संपूर्ण चार्तुमास वारानुसार प्रत्येक वाराचं व्रत वैकल्य कहाणी असते.
ती वाचा. दोन मिनटं ते पाच मिनटंच वेळ लागतो, पण घरातलं वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. घरामध्ये वैश्विक शक्तीची दिव्य ऊर्जा प्राप्त होते. कारण श्रावण महिना हा व्रत वैकल्य पूजा अर्चनाचा आहे. वातावरणामध्ये सात्विकता भरपूर असते, त्यामुळे प्रत्येकानं वारानुसार काही नाही जमलं तरी कमीत कमी देवाभोवती संध्याकाळी आपण दिवा लावतो, त्यावेळेस दिवा लावल्यानंतर ही कहाणी वाचायला पाच ते दहा मिनिटं लागतात. वारानुसार त्या कहाण्या वाचा, एवढंच मला सांगायचं. तर आपला पुढचा विषय आहे दिप आमवस्या. उद्या आहे दिप आमवस्या. तर प्रत्येकजण दिव्यांची पूजा करतो, हे परंपरेनुसार चालेलच आहे. पण त्यापुढेही मी दोन तीन गोष्टी सांगू इच्छिते की त्या दिवशी एक कणकेचा दिवा करा, त्यात थोडी हळद टाका, एवढा मोठा कणकेचा दिवा करा, त्याच्यामध्ये पाच वाती करून देवासमोर त्याच्या खाली थोडे अक्षत तांदूळ ठेवून त्याच्यावर तो दिवा ठेवा, त्याच्यामध्ये किंचित चिमूटभर हळद टाकावी आणि थोडीशी पिवळी मोहरी ती टाकावी. त्याच्या पुढे बसून आपल्याला जो गुरुने मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचे नामस्मरण करावे. कारण तो मंत्र त्या काळात जेवढा जेवढा उच्चारला जातो तेवढा तेवढा तो सर्व सिद्धिदायक महासिद्धिदायक होतो. आणि घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये पाण्यामध्ये खडे मीठ टाकून पूर्ण घर पुसून घ्या वाने घरातल्या सगळ्या वस्तू स्वच्छ करून घ्या आणि संपूर्ण एक अखंड शेंडीवाला नारळ घेऊन संध्याकाळी संपूर्ण आपले घर जेवढ्या रूम आहे तेवढ्या रूममध्ये घरामध्ये फिरवून दारामध्ये आणायचा. आपल्या गाड्या सगळ्यांवरती सात वेळा तो उतरून वाहत्या पाण्यामध्ये सोडा. तुमच्या इथे वाहतं पाणी जवळपास नसेल तर तुम्ही तो मंदिरामध्ये एखादं पिंपळाचं झाड असेल तिथे किंवा दुसरं कोणतं झाड तिथे सोडला तरी चालेल. हा आता पहिला दुसरा उपाय हा स्कंद पुराणामध्ये आणि गुरुचरित्रात सांगितलेला उपाय आहे, तो मी सांगते. आणि हा उपाय ऐंशी टक्के नव्हे शंभर टक्के सत्य आहे. बघा, अमावस्येला कधीही परान्न घेऊ नये, दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये. त्याने आपण जे काही व्रत वैकल्य करतो, पुण्य कमवतो, ते पुण्य त्या आपल्याला अन्नदान करणाऱ्या व्यक्तीला मिळतं. त्यासाठी एक मंत्र पण आहे बघा. अमावस्या नरयस्यु मरान्नमुपभुत्रेजते तस्य मासकृत पन्यमुक्तन्नदानु तस्य मासकृत पुन्मन पुन्मदातु प्रजा. याचा अर्थ असा की अमावस्या या तिथीला जी व्यक्ती दुसऱ्याच्या घरचे अन्न खाते त्याचे एक महिन्यात मिळवलेले पुण्यकर्म दुसऱ्याच्या म्हणजे जो अन्नदान देतो त्याला प्राप्त होते. आणि हा संदर्भ स्कंद पुराणातील प्रभास खंडातील व गुरुचरित्रातही आहे आणि गुरुचरित्र जे वाचतं त्याला माहितीच असेल. दुसरं, या दिवशी झाडाची पाने फुले फळे तोडू नयेत. शेतकऱ्यांनी स्वतःही शेतात त्या दिवशी काम करू नये.
त्या दिवसापुरतंच, आणि मजुराकडूनही करून घेऊ नये. आणि या दिवशी घराचा उंबरा हळदीने लेपन करावा. घरामध्ये अजून एक उपाय मी छोटा सांगेल की तुमच्या घरामध्ये जी मुलं आहेत, लहान मुलं, मोठी मुलं कोणी असो, कणकेचे पाच दिवे करा आणि त्या दिव्यांनी आपल्या घरातील मुलांचे, मुलींचे, अपत्यांचे औक्षण करा. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभतं, आरोग्य लाभतं. अशा तऱ्हेने ही अमावस्या पिठोरी अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. तिचे पूजन केले जाते. त्याच्याने सकारात्मकता घरामध्ये भरपूर प्रमाणात आढळते. पूर्वीचे लोकसुद्धा हे करत होते, असं नाही आहे नव्याने, ही पूर्व परंपराच आहे. सगळ्या प्रकारच्या तिथी, उपवास, व्रत वैकल्य हे पूर्वीपासून चालेल चालत आलेले आहे. पण सध्याच्या युगात कुणाला वेळ नसल्यामुळे कुणी ते करत नाही. पण थोडासा वेळ त्या नेहमी नाही तर एखाद्या दिवशी थोडा वेळ काढून करायला काय हरकत नाही. सगळे हे उपाय नाही जमले तरी एक तरी करा. तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल त्याची पूजा करा आणि घरातील आपल्या मुला मुलींचे, नातवांचे औक्षण करा, आवर्जून करा संध्याकाळनंतर. आणि घरामध्ये भीमसेनी कापूर, त्या भीमसेनी कापूरच्या दोन तीन वड्या घ्या, त्याच्यामध्ये एक तमालपत्र, दोन तीन लवंग आणि दालचिनी एवढं जाळलं तरी आणि घरभर त्याचा धूर करा, याने घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी निघून जाते. तर हा होता अमावस्येच्या संदर्भातील उपाय. रेकी आणि अध्यात्म याशी निगडीत असा हा उपाय होता. हे उपाय जो आपण श्रद्धेने करतो, मी स्वतः देखील करते म्हणून मी तुम्हाला हे उपाय सांगते. आणि श्रद्धेने करा, त्याचे फार छान फायदे होतात आणि आपली श्रद्धा वाढते. ब्रह्मांडातील वैश्विक शक्तीद्वारेच हे करून घेतलं ते बघा. त्या दिवशी अमावस्याला का होतं, पूर्ण प्रकारे सूर्य अस्त झालेला असतो म्हणून त्याला अमावस्या म्हणतात. मग त्या दिवशी हे उपाय करणं गरजेचे आहे. घरामध्ये तेजोवलय प्राप्त व्हावं, दिवा लावल्याने घरातील अंधार दूर जातो, म्हणजे अज्ञान तीर अज्ञान मूल हरणम, अज्ञान दूर होऊन ज्ञान प्राप्त होण्यासाठी हा उपाय केला जातो. हा श्रद्धेने तुम्ही करा, मी देखील श्रद्धेने करते आणि त्याचे होणारे फायदे तुम्ही स्वतः अनुभवा. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.